viyana Recipe आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे अंड्याची भाजी करणार आहे. त्यासाठी कढई ठेवले, त्यात आपण तेल टाकून घेऊया. तेल छान तापलं की त्यातच दोन तीन बारीक चिरलेले कांदे आहेत ते सुद्धा टाकूया.
ते पोरं करतात सगळे
तेव्हा मग तुम्ही पण उड्या मारा जाऊ त्यांच्या त्यांच्या. त्यातच आलं लसूण पेस्ट आहे ती सुद्धा टाकूया.
पापड वगैरे.
छानपैकी कांदा भाजून झाला आहे, ते टाकूया. ते सर्व सुके मसाले टाकून झाले, त्यातच चवीनुसार मीठ टाकूया. तर छानपैकी एक चमचा गरम मसाला सुद्धा टाकूया, एक चमचा धना पावडर. तर व्यवस्थित असा मसाला भाजून घेऊया. तर मसाला छान भाजून झाला आहे, त्यातच अर्धा ग्लास एवढं पाणी ओतूया. खाली छानपैकी आमटीला उकळी आली. त्यातच आपण अंडी शिजवून घेतलेली होती, त्याला बारीक काप करून घेतलं आहे, ती अंडीसुद्धा टाकून घेऊया. डब्याला पटकन काय करायचं काय कळत नाही, मग अशी पटकन दोन अंडी शिजवून पटकन भाजी होते. तर पाच मिनटं झाकण ठेवून घेऊया. पाच मिनटं झालं तर रेडी झाली आपली अंड्याची भाजी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.